डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट संचलित धरणगुत्ती येथील पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेजनं औषध निर्माणशास्त्र पदविका म्हणजे डी फार्मसी अभ्यासक्रमाच्या उन्हाळी परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केले. द्वितीय वर्षाचा निकाल 95% तर प्रथम वर्षाचा निकाल 85% लागलाय. द्वितीय वर्षाच्या कुमारी मेहक समीर नदाफ 80.18% गुण प्रथम क्रमांक, सायली अरुण शिंदे 76.64% गुण द्वितीय क्रमांक व नदाफ पिंजारी साजिदा मंजिल 75.82% तृतीय क्रमांक पटकावून सुयश संपादन केलं आहे. प्रथम वर्षामध्ये तनिष्क परशुराम कोळेकर 77.40% प्रथम, कुमारी तृप्ती चंद्रकांत माने 76.60% द्वितीय व शुभांगी सुनील शिकलगार 75.10% तृतीय क्रमांक मिळवून यश संपादन केलं आहे. महाविद्यालयाने आपल्या शैक्षणिक गुणवत्तेसोबतच ISO मानांकन व कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव NBA accreditation D pharmacy college होण्याचा बहुमान पटकावला आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, प्राचार्य डॉक्टर सचिन निटवे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व इतर कर्मचारी यांचं विद्यार्थ्यांना सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.